राजर्षी शाहू महाराज यांची जयंती राधानगरी तालुक्यात विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार आहे. 25 ते 29 जून दरम्यान साजरा होणाऱ्या या उत्सवात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि जयंती लोकोत्सव म्हणून साजरी करूया असं आवाहन प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांनी केलं. राधानगरी तहसील कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती राधानगरी धरण स्थळावर विविध उपक्रमांनी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत राधानगरी तहसील कार्यालयात प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. 25 जून ते 29 जून अखेर हा सोहळा साजरा होणार असून नागरिकांनी त्यात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन बनसोडे यांनी केलं. 25 जून रोजी शाहीर आझाद नायकवडी यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. 26 जून रोजी जेनेसिस कॉलेजपासून शोभायात्रा सुरू होणार आहे. त्यामध्ये लेझिम, झांज पथक, त्याशिवाय मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली जाणार आहेत. त्याचबरोबर निबंध स्पर्धा, कवी संमेलन, हेरिटेज वॉक असे कार्यक्रम होणार असल्याचं बनसोडे यांनी सांगितलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, नायब तहसीलदार ऋतुराज निकम, उपअभियंता प्रवीण पारकर, शाखा अभियंता समीर निरुखे, तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेटे, प्रभारी कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, मनीष पाटील उपस्थित होते.